Preview, preview.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Lohari येथे 8 लाख रुपये किमतीचा चारा जळून खाक. पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथून जवळ असलेल्या लोहारी येथील बैलाचे प्रसिद्ध व्यापारी हाजी सईद अब्दुल करीम यांच्या वरखेडी पाचोरा रस्त्यावर असलेल्या गोठासेड व घराजवळच्या बखल जागेवर साठवून ठेवलेला 8 लाख रुपये किमतीचा चारा जळून खाक झाला. ही आग दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास लागल्याचे आसपासचे रहिवासी सांगतात. याचवेळी लोहारा येथील डॉक्टर जीवन पाटील रस्त्याने जात असताना धुळीचे लोट दिसून आले. त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांनी पाणी आणले, परंतु आग झपाट्याने वाढली व आगीने तीव्र रूप धारण केले. पाचोरा येथील अग्निशमला फोन करताच पाचोरा व भडगाव येथून अग्निशमचे बंब आल्यावर आग आटोक्यात आणली. गोठ्यातील जनावरांना वरखेडी येथील बाजारात विक्रीसाठी नेली होती, म्हणून ती वाचली, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती, असे मुख्तार सेठ यांनी सांगितले. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. घटनास्थळी तलाठी चिंचोळे मॅडम व पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे police head constable Mali Kumawat व राजू पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली.
आज दुपारी 1 ते सव्वाच्या दरम्यान पाचोऱ्याकडून वरखेडीकडे जात असताना हाजी सईद अब्दुल करीम यांच्या गोठ्यामधून धुराचा लोट दिसला. तो दिसल्यानंतर सगळे ग्रामस्थ पळत सुटले. बसल्या असताना अचानक एकदम आगीचा डोम वर हवेत वरती दिसत होता. त्या प्रसंगी गावातले ग्रामस्थ, पाचोरा भडगाव अग्निशामक दल, खाजगी टँकर चालक यांनी इथं मदत करून ह्या लाखो रुपयाच्या चाऱ्याचं नुकसान होत असताना आग विझवण्यासाठी मदत केली.
साहेब, आम्ही गुराचे व्यापारी असून बाजारात आज आमचा इथं बाजार आहे. बाजारात गेल्यानंतर इथं माहिती पडलं का व तुमच्या गोठ्याला आग लागली. आम्ही याजा बट्ट्यांना पैसा काढून दुष्काळाच्या काळात चारा गुरांकरता जमा करायला तर आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
किती नुकसान झालं तुमचं?
कमास कमी आज 7-8 लाखाचं नुकसान झालं आहे.
अजून चाऱ्यावाल्यांचे पैसे देणे बाकी आहे.
सगळ्यांचे पैसे बाकी साहेब, बैलावाले बी चाऱ्यावाले बी.
ओके, बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.